Good morning. माझे नाव तर तुम्हाला माहितीच असेल, Sharad sir, Educare classes. तर आज महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे आपल्या रेग्युलरच्या विद्यार्थ्यांसाठी. तर आता आपली एक ग्रामरची बॅच चालू झाली आहे. आता एक उन्हाळी सुट्टीची ग्रामरची बॅच चालू झाली आहे. तिथं चालू करण्याचा मेन पर्पज, मेन हेतू तुम्हाला पहिले सांगतो आणि मग त्याच्यामधले टॉपिक्स वगैरे सर्व सांगतो, एक्सप्लेनेशन करतो. मेन पर्पज एकच आहे. आज माझ्या मते 10 तारीख, 11 तारीख आहे, 11 एप्रिल. 11 एप्रिल पासून सगळ्या स्टेट बोर्डच्या स्कूलला सुट्टी लागणार आहे. तर माझ्या मते 15 ते 17 जूनला स्कूल चालू होणार आहे. यामध्ये माझ्या मते 2, 2.25, 2.5 महिने मुलांना जशी सुट्टी आहे. तर माझं पर्पज असा आहे की एवढा जर लॉंग पिरियड स्कूलने सुट्टी आहे हा पूर्ण, तर ह्या पिरियडमध्ये तुम्हाला चांगलं माहिती आहे, आपली मुलं जर 2-4 दिवस जर अभ्यास केला नाही तर काय नुकसान होतं. तर ह्या पर्पज भरून काढण्यासाठी आपण समर वॅकेशनमध्ये काही ना काही, कारण आपण माणूस जेवतो तर त्याची आपल्या शरीरासाठी ऊर्जा मिळते, तसं माणसाच्या बुद्धीमध्ये जर थोडासा भर घातला तर त्याच्यासाठी 100% त्या मानवाला काही ना काही फायदा होत असतोच. त्याच्यासाठी आपण उन्हाळ्या सुट्टींमध्ये समर वॅकेशन क्लासेस चालू केलेले आहे. हा माझ्या मते 40 दिवसाचा कोर्स आहे, आजपासूनच चालू झालेला आहे असं समजा. तर याच्यामध्ये 3 तासाचे लाईव्ह लेसन होणार आहे, लाईव्ह लेक्चर्स होणार आहे. तर याच्यामध्ये एक कमीत कमी 1 ते 1.5 तास हे मॅथमॅटिक्सचं लेक्चर होणार आहे आणि पुन्हा 1 ते 1.5 तास हे इंग्लिशचं सेशन होणार आहे. याच्यामध्ये माझ्या मते कमीत कमी 25 ते 26 टॉपिक्स मॅथचे व 25 ते 26 टॉपिक्स इंग्लिश ग्रामरचे हे पूर्ण होणार आहे. बऱ्याचशा मुलांना वाचता येतं, म्हणजे वाचताच येत नाही, बऱ्याचशा मुलांना लिहिता येतं, पाहून पाहून लिहिता येतं, परंतु ते समजत नाही, म्हणजे वाचता येतं पण समजत नाही. मग याच्यासाठी काय, किंवा एखाद्याला नावच लिहिता येत नाही, इंग्लिशमधून जर आपण 4 नावं सांगितले ते लिहिता येत नाही, तर याच्यासाठी बेस्ट पर्याय आहे की उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये ह्या बारीक सारीक गोष्टी कन्सेप्ट क्लिअर करून घ्यायच्या. म्हणजे समजा एखाद्या मुलांना बेसिकच कम्प्लीट नसतं तर आपण या उन्हाळ्याच्या सुट्टीचा सदुपयोग करू शकतो. या सदुपयोग करून शकल्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी समजणार आहे. तर माझं असं मत असेल की पालकांनी, म्हणजे उड्या तर सगळेच मारणार आहे, कारण इथं 3 तास जर माझ्याकडे बिझी असेल तर ऑब्विस आहे 2-2.5 तास पुन्हा घरी पण माझाच होमवर्क करतील, ते बिझी असतील. आणि विथ म्हणजे लेक्चर शेड्यूल्स पूर्ण सव्वा सव्वा तासाचे आहे. शेवटी रोज पेपर होणार आहे आणि पेपर कशावर असणार आहे, जे टॉपिक शिकवलेत ते किती अंडरस्टँड झाले, किती समजले, याच्यावर तो टॉपिक्सवर तो टेस्ट होणार आहे. तर त्याच्यासाठी माझ्या सगळ्या मित्रांना मी सांगू इच्छितो की शक्यतो ज्यांना शक्य असेल त्यांनी जॉईन व्हा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी नाही झालं तरी हरकत नाही. गावाला जायला सुद्धा वेळ आहे. 10 तारखेपर्यंत समजा आपले क्लासेस चालले, 10 ते 15 तारखेपर्यंत मेच्या, तर त्याच्यानंतर तुम्ही जाऊ शकतात. एक 20 दिवस असतात तुमच्याकडे. जूनमध्ये आपली ट्युशन चालू होते ती वेगळी गोष्ट आहे. 20 दिवसात तुम्ही भरपूर एन्जॉय करू शकता. तर समर वॅकेशनसाठी तुम्ही चांगला एक उपक्रम म्हणून ही ट्युशन तुम्ही जॉईन करू शकतात. सगळ्या पालकांना सुद्धा एक मी रिक्वेस्ट करतो की कसं आहे, शेड्यूलमधून जाऊ नका. म्हणजे एक जो आता मुलांचं चालू आहे ना अभ्यासाचं, त्याच्यामधून आपण ग्रामीण भागामध्ये थोडंसं येत असतो. या ग्रामीण भागामध्ये म्हणजे मालेगाव जरी असलं ते ग्रामीण भागासारखंच आहे. मुलं उड्या मारायला लागलेत, एन्जॉय करायला लागले, तेच करतात. ते म्हणत नाही की आपण काय केलं पाहिजे. पुढच्या वर्षाच्या सुद्धा याच्यामध्ये तयाऱ्या झाल्या पाहिजे. तर याच्यात आम्ही असेच टॉपिक्स घेतलेले आहेत की ते लेकरांना पुढच्या इयत्तेसाठी महत्त्वाचं असेल व ज्या काही गोष्टी कन्सेप्ट झालेल्या नसतील त्यासुद्धा पूर्णपणे भरून निघेल. लाईव्ह सेशन आहे, या लाईव्ह सेशनमध्ये तुम्ही करू शकता. जर समजा एखाद्या पालकांचे कोणी नातेवाईक बाहेर गावलं असतील, जर त्यांना असं वाटत असेल की आमच्या मुलांचं एवढं काही खास नाही, तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा लेक्चर अटेंड करू शकता. ऑनलाईन सुद्धा आहे माझं. त्यांना वीकमधून जर समजा त्यांचे 2-4 विद्यार्थी असेल तर त्यांना मी वीकमधून सुद्धा कदाचित जर जमलं तर स्वतः जाऊन भेटून घेईल किंवा मग त्यांना बोलून घेईल किंवा काहीतरी करेल, किंवा नाही झाले तरी ऑनलाईन सेशन तर चालूच आहे. अशा पद्धतीने आहे. काही अडचणी असल्यास तर वैयक्तिक फोन करा. माझं नाव तुम्हाला माहितीच आहे, Sharad sir. माझा मोबाईल नंबर आहे 7350868417, 7350868417 हा माझा मोबाईल नंबर आहे. Educare classes, पत्ता पुन्हा सांगून देतो, Educare classes, Satana road, Malegaon, Satana road, Malegaon, new Saraswati steel फर्निचरच्या पाठीमागे आपले क्लासेस आहेत. तर रेग्युलरच्या विद्यार्थ्यांना माहितीच आहे, एक माफक फीमध्ये आहे. रेग्युलरच्या विद्यार्थी पालकांना माहितीच आहे, तसे इतरांना सुद्धा माहितीच आहे. माहिती करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही त्यांच्यापर्यंत शेअर करा. Thank you.